भाजप आणि ठाकरे गट आमने सामने आलाय. मतदान होतंय एका ठिकाणी, दुसरीकडे आपण पाहतोय दोन्ही गट आमने सामने आले आहेत. भाजप आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते या ठिकाणी आमने सामने आले आहेत. ओशिवारातील ही घटना आहे, आपल्याला पाहायला मिळते. भाजप आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते आमने सामने आले आहेत. त्यांच्यात शाब्दिक चकमक दे चकमक देखील झाली आहे, शाब्दिक चकमक झाली आहे. पोलिसांनी या ठिकाणी मध्यस्थी केल्याचं आपण पाहू शकतोय. निवडणूक अधिकारी देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मात्र ओशिवारातील ही दृश्य आहेत. भाजप आणि ठाकरे गटाचे काही कार्यकर्ते आमने सामने आले आहेत. यावेळेस काही शाब्दिक बाचाबाची देखील सुरू आहे.
ऐसा कुछ नहीं है. तुम्ही मदत पण नाही का? तुम्ही फक्त उभे होता तिकडे. नाही, तुम्ही मदत नाही केली. छोडो मॅडम, छोडो. आमच्याकडे ॲप आहे.
तर आपण पाहतोय भाजपच्या दलित सेलच्या अध्यक्षा यावेळेस दिव्या ढोले या ठिकाणी उपस्थित आहेत. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी देवेंद्र कोलंडकर यांच्या यांच्याकडून. देवेंद्र, नेमकं काय घडलंय ओशिवारामध्ये? भाजप आणि ठाकरे गट आमने सामने आल्याचं पाहायला मिळतंय.
हा प्रकार आहे. ठाकरे गटाच्या काही कार्यकर्त्यांनी भाजपच्या काही कार्यकर्त्यांवरती आक्षेप घेतलेला आहे की मतदान केंद्राच्या परिसरामध्ये भाजपचा झेंडा असलेली गाडी जी आहे ती आतमध्ये घेण्यात आली आणि या सगळ्यावरूनच हा वाद सुरू झाला आणि यामुळेच भाजपचे कार्यकर्ते आणि ठाकरे गटाचे कार्यकर्ते आमने सामने आलेले पाहिले. पोलिसांनी मध्य मध्यस्थी करून हस्तक्षेप करून हा जो वाद आहे तो मिटवल्याचं पाहायला मिळत आहे.
निश्चितच देवेंद्र, पोलिसांनी काही कार्यवाही केली नाहीये का या ठिकाणी अजूनही?
तुर्तास तरी अशा पद्धतीची माहिती कुठल्या पद्धतीची कारवाई केली आपल्याकडे नाहीये. मात्र हा वाद जो आहे तो काही वेळापूर्वी ओशिवरा इथल्या एका मतदान केंद्रावरती झाला होता. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी भाजपच्या कार्यकर्त्यांवरती काही आरोप केले होते. जे मतदान केंद्र आहे त्या मतदान केंद्रावरती भाजपचा झेंडा असलेली गाडी जी आहे ती आतमध्ये घेऊन जाण्यात आली आणि यावरतीच आक्षेप घेत हा सगळा वाद झाला होता.
देवेंद्र, सध्या त्या ठिकाणी वातावरण कसं आहे? अगदी काही वेळापूर्वीच आपण पाहिलं ठाकरे गट आणि भाजपचे कार्यकर्ते आमने सामने आले आहेत. पोलिसांनी जरी हा वाद शमवला असला तरी सध्याची त्या ठिकाणची परिस्थिती नेमकी कशी आहे?
काही वेळापूर्वी हा सगळा वाद झाला होता, त्यानंतर पोलिसांनी या सगळ्यामध्ये हस्तक्षेप केलेला आहे आणि सगळी परिस्थिती जी आहे ती सध्या तरी नियंत्रणात आणलेली आहे. भाजपचा आक्षेप, ठाकरे गटाचा आक्षेप, भाजपचं त्याला प्रत्युत्तर, अशामुळे सगळा वाद झाला होता. पोलिसांनी हस्तक्षेप करत हा वाद जो आहे तो शमवलेला आहे.
निश्चितच, त्यामुळे आता पुढे या ठिकाणी काय घडतं या संदर्भातल्या प्रत्येक अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहू. देवेंद्र, तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.